कन्या राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, काही अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे, मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाही आहे, गुरुजी मुलांना चांगली नोकरी आहे परंतु त्यांच्या कुंडलीमध्ये विवाह योग येत नाही आहे, मुलाच्या पत्रिकेत मुलीच्या पत्रिकेत कडक मंगळ दोष आहे, अशा वेळेला आम्ही काय केलं पाहिजे. त्याचबरोबर विवाह होऊन पाच वर्ष दहा वर्ष लोटलेत, डॉक्टरी इलाज केलेत, आध्यात्मिक उपाय केले, संतती सुख नाहीये, तर नेमका हा योग आमच्या पत्रिकेत आहे का? त्याचबरोबर गुरुजी परदेशात राहावं की मायदेशी राहून व्यवसाय नोकरी करावी, माझ्या कुंडलीत नोकरीचे योग आहेत की व्यवसायाचे योग आहेत, वास्तू घ्यायची आहे, वाहन घ्यायचं आहे, शेत जमीन घ्यायची आहे, तर माझी कुंडली नेमकी कशा प्रकारे मला साथ देईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करतील. या संपूर्ण कालखंडामध्ये महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं दोन ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. नऊ ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. सतरा ऑक्टोबर या दिवशी सूर्यग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. अठरा ऑक्टोबर या दिवशी गुरुग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. चोवीस ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. सत्तावीस ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह हा वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. मग या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. कन्या राशी ही बुध ग्रहाची राशी आहेत. प्रचंड बुद्धिमत्ता आणि बुद्धिमत्तेच्या जोरावरती जीवनात प्रगती करणारी ही राशी आहे.
मग या राशीचा स्वामी बुध ग्रह हा दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय, म्हणजे लग्नामध्ये दोन दिवस, नंतर दोन ऑक्टोबरला धनस्थानामध्ये आणि पुढे चोवीस ऑक्टोबरला तो वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातो आहे. मग पहिले दोन दिवस पंचमहापुरुष योग असतात, त्याच्यातला बुधाचा भद्र नावाचा राजयोग कन्या राशीच्या लोकांसाठी लग्नस्थानामध्ये तयार होताना दिसतोय. म्हणजे अफाट बुद्धिमत्तेच्या जोरावरती एखादं काम मिळवणे, त्या कामाला गती प्राप्त करून घेणे हे तुम्हाला कन्या राशीच्या लोकांना या महिन्याच्या सुरुवातीलाच जमणारं आहे. तुमचं कार्य, तुमचं कर्तृत्व, तुमची प्रगती यामध्ये येणारे असंख्य अडथळे हे तुमचे अगदी सहज दूर होत आहेत आणि कामाला तुमची मोठ्या प्रमाणामध्ये गती प्राप्त होते आहे. ज्यावेळेला हा बुध ग्रह धनस्थानामध्ये जाईल त्यावेळेला आर्थिकतेचे काही समस्या आहेत, जे कामं पैशाचे बऱ्याच दिवसापासून होत नव्हते, ज्या कामांमुळे आपल्या बऱ्याचशा कामांच्या गतिविधी अटकून पडलेल्या होतात त्या सुद्धा परिपूर्ण होत आहेत. धनप्राप्तीचे नवीन मार्ग आपल्याला मिळताय. धनप्राप्तीसाठी नवीन एखाद्या व्यवसायाचा आपण विचार करतोय, नोकरी बदलायचा आपण विचार करतोय आणि चोवीस ऑक्टोबरच्या नंतर त्यामध्ये तुम्ही पदार्पण करत आहात आणि यशस्वी सुद्धा होत आहात. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा नऊ ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून कन्या राशीमध्ये विराजमान होतो आहे. म्हणजेच तो वेशातनं तो प्रथम स्थानामध्ये विराजमान होतो आहे. मग लग्नेश ज्या वेळेला पत्रिकेमध्ये या सगळ्या गोष्टींमधनं राशी परिवर्तन करत असताना भद्र नावाचा राजयोग करून पुढे जाईल, त्याच्यानंतर नऊ ऑक्टोबरला व्ययस्थानाचा ग्रह लग्नस्थानामध्ये येईल. अचानक जो चाललेला मोठा खर्च आहे, अचानक जी चाललेली तुमची उधळणपट्टी आहे तिला डायरेक्ट ब्रेक लागतोय. ब्रेक थांबणं, विचारपूर्वक पैसा खर्च करणे आवश्यकता आहे तिथेच या गोष्टी आपण पुढे नेणे. आणि ज्यावेळेला आता आपण हा निर्णय घेतोय एखादा व्यवसाय सुरू करायचा, नोकरी बदलाचा, तो परिवाराला विचारून, विशेष करून आपल्यापेक्षा कोणी ज्येष्ठ असेल त्यांच्या मार्गदर्शनानं जर घेतलं तर मोठ्या असलेल्या खर्चाच्या विषयातनं आपण बाहेर पडून प्रगतीची वाटचाल करतो आहोत. असे या शुक्रग्रहाचे फल आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. तो धनाचा मालक आहे आणि धनस्थानाचा ग्रह ज्यावेळेला व्ययात असतो खर्च मोठ्या प्रमाणात, तो खर्च डायरेक्ट थांबतोय आणि त्याचं फायद्यामध्ये प्रगतीमध्ये रूपांतर होत आहे. ही बाब तुमच्यासाठी जमेची आहे.
तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा सत्तावीस ऑक्टोबरला राशी परिवर्तन करतोय आणि पराक्रम स्थानात येतोय. तोपर्यंत तो धनस्थानामध्ये आहे. सत्तावीस नंतर या मंगळ ग्रहाचे विशेष परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. हा नैसर्गिक पापग्रह असल्या कारणानं उपचय स्थान हे त्या स्थानाला लाभेल, मानवेल. ज्या जातकांनी लष्करी क्षेत्र, पोलिसामध्ये, आर्मीमध्ये जर काही पूर्वी परीक्षा दिलेली असेल तर त्याचा निर्णय होकारार्थी येऊ शकतो. बरेच मुलं वेटिंग लिस्टला लागलेली आहेत. गुरुजी माझं काम होईल की नाही, थोडी धाकधूक असते, तर त्यांचं काम सुद्धा होऊ शकतं आणि ते पण ह्याच महिन्याच्या अगदी शेवटी शेवटी होण्याचा योग आहे. मग या पराक्रम स्थानाचा ग्रह ज्या वेळेला पराक्रमात येणार आहे तो विशेष रूपानं तुमची प्रगती करण्यासाठी आलेला आहे, हे लक्षात ठेवा. चतुर्थ स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा दशम स्थानातनं एकादश स्थानामध्ये जातो आहे. मग चतुर्थेश लाभात जाणं म्हणजे काय? आपल्या असलेल्या सद्गुणामुळे, आपल्या चांगल्या वागण्यामुळे, आपल्या आईच्या विशेष विचारपूर्वक आपल्यावरती केलेल्या संस्कारामुळे सगळ्यांना असं वाटतंय की हा माणूस परत मला कामा येईल, म्हणून सगळेजण मदतीसाठी तुमच्यासाठी धावणार आहेत. पण मग तुम्हाला खरंच तेवढ्या मदतीची गरज आहे का? खरोखर तुम्हाला ती गोष्ट गरजेची आहे का? जेवढी मदत लागेल तेवढी स्वीकारा, अन्यथा जास्त प्रमाणात मदत स्वीकारू नका. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. लाभ होणार आहे, मान्य आहे, मग काहीतरी कुठेतरी चांगली गुंतवणूक करा. गुरुजी घर वास्तू घेण्याच्या दृष्टीनं महिना कसा आहे? अतिशय चांगला आहे. वाहन घेण्याच्या दृष्टीनं कसा आहे? अतिशय उत्तम आहे. जे अडथळे होते सगळे अडथळे अगदी सहज दूर झालेले आहेत. गुरु महाराज लाभ द्यायला आले, कर्मातून थोडी उसंत देताय तुम्हाला, काम थोडं कमी करून फलप्राप्ती जास्त देताय. पंचम स्थानामध्ये मकर रास आहे. या स्थानाचा स्वामी शनिग्रह सप्तमात गेलेला आहे. मग पंचमेश सप्तमात जाणं म्हणजे आवडत्या व्यक्तीबरोबर, प्रेम केलेल्या व्यक्तीबरोबर विवाहाचे प्रसंग निर्माण होणे. भले तो वादातला आहे, तो भांडणातला आहे, परंतु आता तुम्ही घरातल्यांजवळ व्यक्त झाला पाहिजे, त्यांच्याजवळ बोलला पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे की आम्हाला विवाह करायचा, पळून जाऊन होणार नाही, धावपळ करून काही होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. शिक्षणाला गती प्राप्त होते आहे. संततीचा प्रश्न तुमचा मार्गी लागतोय. बरेच दिवस झाले डॉक्टरी इलाज केले, आध्यात्मिक उपाय केले, नाही झालं, परंतु आता गोचरीच्या ग्रहमानानं ती स्थिती अनुकूल केली आहे तुमच्यासाठी.
रिपू षष्ठ स्थान, या स्थानाचे हे स्वामी शनिदेवच आहे. इथे राहू ग्रह विराजमान आहे षष्ठात. या स्थानाचा स्वामी शनिग्रह सप्तमात असल्यामुळे मातुल घराण्यातील व्यक्तीकडनं आपल्या विवाहासाठी विशेष प्राधान्यानं शोधकाम काम चालू केलं जाईल. मित्र, त्याचबरोबर आपले शत्रू सुद्धा मित्र होण्याचा योग, मित्र तर मित्र आहेच आपले, आणि मातुल घराण्यातील मुलगी किंवा मुलगा आपल्याबरोबर विवाह बंधनात अटकू शकतो आणि ते नातं तुमचं अतिशय लाभप्रद असते. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय, भागीदारीचं स्थान म्हटलंय, जोडीदाराचं स्थान म्हटलंय. मग या स्थानाचा स्वामी हा पहिले अठरा दिवस दशमात आहे. नोकरीला असलेला, स्वतःच्या पायावर उभा असलेला जोडीदार आपल्याला मिळतोय आणि भागीदारी व्यवसायात आलेली जी अडचणींची जी समस्या होती, मालिका होती, ती कुठेतरी थांबताना दिसते. अठरा तारखेनंतर त्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं बदल आपल्याला अनुभवायला मिळणार आहे आणि तो विशेष तुम्हाला फलप्राप्ती करून देणार आहे. ही गोष्ट तुमच्यासाठी आनंदाची आहे. अष्टम स्थानाला आयुष्याचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा सत्तावीस ऑक्टोबरला धनस्थानातनं पराक्रमामध्ये येतोय. मग अष्टमेश धनामध्ये म्हणजे अचानक धनप्राप्ती देतोय तो, शेअर मार्केटमध्ये देतोय, लॉटरीमध्ये देतोय. बऱ्याच लोकांना सट्टा जुगारची आवड असते, त्या गोष्टी शक्यतो आपण टाळाव्यात, परंतु बाकी लॉटरीचं तिकीट तुम्ही घेऊ शकाल, शेअर मार्केट तुम्ही करू शकताल, एस आय पी विशेष केली, स्पेशल गुंतवणूक व्यवस्थित विचारबद्ध केली, विमा एजंट म्हणून काम स्वीकारलं, आयुर्वेदिक एखादी एजन्सी तुम्ही घेतली तर मोठा धनप्राप्तीचा योग, संचयाचा योग आलेला आहे. व्ययस्थान ज्या पद्धतीनं फलप्राप्ती करून देतं तसंच हे अष्टमस्थान त्याच्या खालोखाल देत असतं. सहा आठ बारा हे अशुभ स्थान आहेत. अष्टमस्थानाला अशुभ स्थान म्हटलंय, म्हणाल गुरुजी मग एवढं चांगलं कसं? परंतु अष्टमेश धनात गेलाय, हा तुमच्यासाठी लाभाचा विषय झालेला आहे. भाग्यस्थान, भाग्याचा स्वामी शुक्र ग्रह तो नऊ ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून व्ययातनं लग्नस्थानामध्ये आलेला आहे. कुठेतरी भाग्याच्या केलेल्या कामावरती कुणीतरी चूक काढणं असेल, कुणीतरी नावं ठेवणं असेल, या गोष्टी होत होत्या, त्याच्यानं आपण इरिटेट, त्रासदायक विषयातनं, समस्येतनं, विचारातनं आपण जात होतो, तिथनं कुठेतरी ह्या आपण नऊ ऑक्टोबर नंतर बाहेर पडतोय आणि लग्नामध्ये भाग्येश लग्नामध्ये जातोय. विचार वाढत आहे, गुरुतत्वाची ताकद वाढतीये, आध्यात्मिक पॉवर तुमची वाढतीये. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या कर्माचा स्वामी बुध ग्रह चोवीस ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून वृश्चिक राशीमध्ये येतो आहे. म्हणजेच काय तर दशमेश धनस्थानातनं पुढे ज्या वेळेला त्याचं राशी परिवर्तन होईल चोवीस ऑक्टोबरला, पहिला लग्नात आहे तो दोन ऑक्टोबरपर्यंत, नंतर तो दोन ऑक्टोबर नंतर तुळा राशी, आणि तिथून मग दोन वेळेला राशी परिवर्तन होतंय बुध ग्रहाचं. आधी बुद्धीवरती कमांड येते, नंतर धनस्थानाचा मार्ग मोकळा करतोय, आर्थिक प्रश्न मोकळे करतोय, केलेल्या कामामधने धनार्जन स्थिती प्राप्त होते, व्यवसायाला चांगल्या प्रकारच्या गोष्टी अवलंबित होत आहे, नोकरीमध्ये बढतीचे प्रसंग निर्माण होत आहे, कामाच्या ठिकाणी वाहवा केली जाते, ज्येष्ठ तुमच्या कामाचा आदर करताय आणि म्हणून तुमच्यावरती मोठी जबाबदारी पण देत आहे. पुढे ते याच महिन्यात ते स्वीकारा, तुम्ही नाही म्हणू नका. एकादश स्थानामध्ये कर्क रास आहे, तिथे गुरुग्रह विराजमान झालेला आहे, लाभ आहे. गुरु महाराज आले म्हणजे ते कुठलाही लाभ नाकारत नाही. गुरुग्रहाच्या दृष्टीला तर अमृत दृष्टी म्हटलंय. अशुभ स्थानाचे, अशुभ ग्रहांचे जे अवगुण आहेत ते सगळे खेचून घेतात आणि त्याला चांगले गुण देतात. ही गुरु महाराजांची खरी इच्छाशक्ती आहे. लाभ करायला आले. व्ययस्थानामध्ये सिंह रास आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह सतरा ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून तुळा राशीमध्ये जातोय, म्हणजेच लग्नातनं धनस्थानाकडे वाटचाल त्यांची होते आहे. बेश, धनस्थानामध्ये जाणं म्हणजे थोडासा खर्च वाढणार आहे सतरा तारखेनंतर, परंतु तो पारिवारिक सुखासाठी आहे हे विसरून चालता कामा नये. कन्या राशीच्या जातकांसाठी शुभ अंक नऊ आहे, शुभ रंग निळा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? अठरा तारीख, एकोणावीस तारीख, वीस तारीख आणि पंचवीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत आपल्या पत्रिकेमध्ये? ज्या दिवशी आपल्याला चांगलं काम करायचं नाही, चौदा तारीख, पंधरा तारीख, सोळा तारीख आणि सतरा तारीख आहे. एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, त्याने पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम त्रिपुरा यै नमः, या मंत्राचा जप करायचा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.